Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आम्हाला असा रिझल्ट आत्तापर्यंत मिळाला नाही, इतका सुंदर रामा या कंपनीचं जे औषध आहे त्याच्या माध्यमातून मिळाला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण आहे.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील पिंपरी कोलंदर या गावामध्ये. या गावामध्ये आपले प्रगतशील शेतकरी यांच्या आपण प्लॉटच्या टमाट्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या टमाट्याच्या प्लॉटला सगळं मार्गदर्शन आपलं संत बाळूमामा कृषी सेवा केंद्र पिंपरी चौफुला येथील आपले आहे. तर त्यांची आपण त्या कृषी सेवा केंद्राचे मालक यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्ते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझं नाव राजेंद्र सोमनाथ कारंडे, संत बाळूमामा कृषी सेवा केंद्र, पिंपरी चौफुला. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तो पाहिल्यानंतर आपण आपण या प्लॉटला सगळं सर्व काही रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर शेतकऱ्यांना काय रिझल्ट आला हे आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हां, माझं नाव तसं पाहिलं तर हरिभक्तपरायण धोत्रे महाराज, पिंपरी कोलंदर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आत्तापर्यंत अनेक प्रोडक्ट आम्ही वापरले, पण त्याचा पाहिजे तसा रिझल्ट न मिळाल्यामुळं आम्ही आता संत बाळूमामा या कृषीचं जे काही केंद्र आहे त्या ठिकाणावरून आम्हाला रामा या कंपनीचं जे काही औषधं खतं आम्हाला मिळाली, त्याच्या माध्यमातून आजचा हा दिसणारा आमचा जो काही उभा फळ आहे टोमॅटोचा अतिशय सुंदर आहे. आत्तापर्यंत गेले दहा वर्ष झाले आम्ही टोमॅटो पिकवतो, पण आम्हाला असा रिझल्ट आत्तापर्यंत मिळाला नाही, इतका सुंदर रामा या कंपनीचं जे औषध आहे त्याच्या माध्यमातून मिळाला.
तर मामा, तुम्ही शेतकरी बांधवांना सांगा की तुम्ही इथून पाठीमागं टोमॅटो कधी लावलं होतं का? इथून मग हा पहिलाच प्लॉट आहे तुमचा?
नाही, आम्ही आता गेले दहा वर्ष लावतोय ना.
हा, म्हणजे दहा वर्ष तुम्हाला टोमॅटो शेतीतला अनुभव आहे.
हो हो हो,
दहा वर्ष अनुभव असताना तुम्ही आपली ही जैविकची रामाचे प्रोडक्ट पहिल्यांदाच वापरताय.
पहिल्यांदाच वापरतोय.
बरं, ही प्रॉडक्ट वापरल्यानंतर न पहिल्यांदा वापरल्यानंतर तुम्हाला असा प्लॉटमध्ये बदल काय वाटतोय? उंची किंवा सेटिंग असं ह्याच्यात काय बदल वाटतोय?
नाही, आता प प्रकार असा झाला की एवढ्या पावसामधून सुद्धा हा प्लॉट वाचला आणि इतकी सुंदर सेटिंग झालेली आहे. पाच सहा सात सात फळं एका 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 ठिकाणी सात सात फळं लागलेत.
फुटव्यांना
मग इतका मोठा फ फळ आत्तापर्यंत आम्हाला मिळाला नाही, पण रामा या कंपनीचं जे काही जैव आम्ही खतं वापरली त्याचा हा मला हा रिझल्ट मिळाला.
शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरले दिलेले आहेत आणि त्यांना पहिल्यांदाच आपण ज्यावेळेस फळ लावलं त्यावेळेस आपण ज्ञानशक्ती दिली होती. ज्ञानशक्ती आणि हे दिलं होतं त्यांना Ram root magic, Rama root magic दिलं होतं. तर तुम्हाला रामा रूट मॅजिकचा आणि ज्ञानशक्तीचा कसा रिझल्ट आला भाऊ?
मातीची स्थिती आणि पिकांची अवस्था याला अनुसरून एन पी के वगैरे हे कळाल्यानंतर जे मार्गदर्शन पाहिजे, समजा समन्वय साधला पाहिजे. समन्वय साधण्याकरता संत बाळूमामा कृषी केंद्र चौफुला या ठिकाणी असणारे कारंडे सर यांचा आम्हाला सहवास लाभला आणि ह्या सहवासातून हळूहळू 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 जे काही पिकासाठी लागत आहे आल्यानंतर त्यांनी निरीक्षण केलं. निरीक्षण नोंदवल्यानंतर आता औषधाची नावं वगैरे हे आम्हाला सांगता यायचीच नाहीत, पण जे काही त्यांनी मार्गदर्शन केलं, सर अशी अशी अवस्था आहे, अशा अशा अवस्थेला काय पाहिजे, आणि मग सरांनी त्या त्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. ती ती औषधं खतं वगैरे सगळी दिली आणि ज्या काही फवारण्या पाहिजेत, जी मूळ वाढ पाहिजे, जी पानांची ग्रोथ पाहिजे, जी काही शेंड्याची वाढ कंटिन्यू चालू असली पाहिजे, साईज बी झाली पाहिजे. मग समजा तेरा झिरो पंचेचाळीस कोणत्या वेळेला, बारा एकसष्ट कोणत्या वेळेला, अशा अशा पद्धतीने टोटल मार्गदर्शन. आणि अक्षरशः हिरवागार प्लॉट राहिला पाहिजे. जर उत्पादन पाहिजे तर प्लॉट हिरवागार राहिला पाहिजे, सगळे फुलकोळी सेटिंग वगैरे सगळं झालं पाहिजे. आणि मग आम्ही आल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधला, सर अशी अशी अवस्था आहे आणि ह्या या अवस्थेत समजा आम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्ही काय दिलं पाहिजे, त्या पद्धतीने सरांनी द्यायचं आणि आम्ही फक्त आणायचं. मग आमचा पुतण्या जायचा दुकानात घेऊन यायचा, मी काय कधी वाचन नाही काय नाही काय नाही, हां सरांनी हे दिलंय ना आणि मग हे सोडून द्या, हे फवारणी करा, अशा पद्धतीने आम्ही व्यवस्थापन केलं. आणि हे आज जे दिसतंय हे चित्र अशा पद्धतीने.
तुम्हाला जे सुरुवातीला ज्यावेळेस पाऊस काळ जास्त होता त्यावेळेस सरांनी तुम्हाला ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिलं, तुमच्या हातात आहे, त्याच्याबद्दल काय सांगता?
हे हे कंपनी
सगळ्यात महत्त्वाचं ज्ञा ज्ञानशक्ती, ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक.
आणि रूट रूट मॅजिक
जर समजा आपलं शरीर आहे, आपलं तोंड आहे, आहार जर चांगला गेला तरच व्यवस्थित वाढ होते. मग मुळी मुळी ही जमिनीमध्ये जमिनीमध्ये म्हणल्यानंतर ते तोंड आलं, त्याला खाणं बी पोषकच मिळालं पाहिजे. मग अशा पद्धतीने मूळ वाढीकरता सरांनी रूट मॅजिक दिलं आणि हे सर हे फुटव्यासाठी दिलं.
आणि फुटव्यांसाठी ज्ञानशक्ती
मग ज्ञानशक्ती जी सुरुवातीला समजा मूळ वाढ झाली, सगळं झालं, डेव्हलप होतंय झाड, झाड उंचावतंय, अशा वेळेला ज्ञानशक्ती फुटव्याकरता दिली आणि रूट मॅजिक हे मूळ वाढी करता.
मुळीच
मग जे संगोपन जे वाढत गेलं अशा पद्धतीने जसं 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 स्टेज येत गेली तसं सरांनी बायोसृष्टी बायोसृष्टी
आणि आम्ही रासायनिक वळण्याऐवजी ना हेच याचेच बारा एकसष्ट तेरा झिरो पंचेचाळीस
हां,
हेच आपण वापरलेले
रामाचे.
किंवा हा
हा
रामाचे. हा सर, आपण यांना रामाचं दिलेलं आहे ते.
रामा कंपनीचेच सगळे, म्हणजे यांना मी मागून घ्यायला लावले आणि तेच द्या म्हणलं आम्हाला सगळे, किंवा nim_karanj फवारणी वगैरे हे सगळं.
म्हणजे
एकंदरीत आता जे हे नवीन ड्रम आलेत, केंड आलेत, ह्या आता पहिलीच कशी शेतकऱ्यांना पहिले पोत्यावर पोती किंवा ट्रॉली खत बैलगाडीनी पहिलं खत आणायची.
तर तुम्हाला ही ड्रम बघून असा विश्वास बसतो का की ह्याच्यात शेती होऊ शकते? काय वाटतं?
अतिशय उत्कृष्ट समन्वय हा जो जैविक तंत्रज्ञान आहे ना, ह्या जर बघा बरं का, जीवजंतू असतील ना, समजा रसायन वगैरे आपण दिलेले आहेत, परंतु समन्वय जर साधायचा असेल तर जीवजंतू पाहिजे, त्याशिवाय माती समृद्ध राहू शकत नाही.
हं.
मग ते समृद्ध राहण्याकरता हे जे जैवतंत्रज्ञान आहे, रामा टेक्नॉलॉजी अतिशय उत्कृष्ट आहे, अतिशय उत्कृष्ट. यांच्यामुळं आमचं भाग्य आहे ना उजळणार आहे.
म्हणजे आज आमच्या परिसरात एवढं म्हणजे एवढ्या पावसात फक्त हाच फड टिकलाय. बाकी आता आम ट्रान्सपोर्टला गाड्या चालतात, आमचा फड माल वगैरे चालतो गाड्यांना, तर त्याच्यात नुसार बघितलं ना तर करप्या वगैरे आमच्या फडाला एकदम म्हणजे नाहीच असं म्हणावं लागेल ह्या दिवसात, कारण ह्या दिवसात फड पूर्ण जातो.
भरपूर प्रमाणात आहे.
आणि आपल्याला जो समजा करपा वगैरे थोडासा दिसतोय ना, शेवटी झाडाची बी वयोमर्यादा आहे, खाली फळ पिकणारे तसं पान पिकणारे, ह्या पद्धतीने ती पानं पिकलेली आहेत. म्हणजे सरांनी इतकं जवळ तीन तीन चार चार दिवसाला ज्या वेळेला वाटेल ना त्यांना त्यांनी सरांनी निसर्ग पाहिला का सरांनी व्हिजिट द्यायची
त्यावेळी
सर हे बघा नाही,
स्वतःहून,
हा
सेटिंग बघा,
आणि स्वतःहून व्हिजिट द्यायची म्हणायचं असं अशा पद्धतीने निसर्ग आज आहे, तुम्ही असं असं करा. पूर्णतः जवळजवळ
हे सेटिंग जर पाहिले तर अतिशय सुंदर.
आपण आपल्याला रामा ॲग्रोटेकचं nim_karanj जे दिलं होतं कीटकनाशक, त्याच्याबद्दल तुम्हाला रिझल्ट कसं काय आला त्याचा?
ते कीटकनाशक आणि टॉनिक दोन्हीचं काम करते. म्हणजे त्यांनी कसं झालं, पानाची जी साईज आहे ना, जी पिवळी होती ती हिरवी झाली आणि साईज आहे ना अशी हे झाली, त्याच्यावर टिपका येत नाही काय नाही, किंवा पान एकदम फ्रेश, म्हणजे किती पाऊस झाला तर त्याच्यावर असा फरक नाही बसला ते निमकरंजमुळं.
लांबलं चालेल.
म्हणजे कोण
निमकरणची फवारणी ही स्वस्त आहे का महाग आहे?
स्वस्त आहे nim_karanj एकदम.
म्हणजे बाकीच्या फवारण्यांपेक्षा स्वस्त आहे.
हा मग आता एवढ्या फळाला जर दोनशे वीस लिटर पाणी लागते समजा फवारणीला, तर ते nim_karanj मापातच बसतंय ना.
तीनशे रुपयात
हा तीनशे साडेतीनशे रुपये त्याची फवारणी होऊन जाते. आणि जर दुसरं घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी दीड दोन हजार रुपयाचं औषध लागत आहे रासायनिक. पण निमकरंजमुळे ना करप्या पूर्ण डाऊन आहे, मग करप्याच होत नाही असंच म्हणावं लागेल निमकरंजमुळे.
इतर इतरत्र नीम ऑइल वापरलं जातं, पण हे जे
आणि सर आता प्रकार असा आहे की आम्ही याच विश्वासावर म्हणजे रामा ॲग्रोटेकचं जे आम्हाला काय जे औषधं मिळणार आहे, खतं मिळणार आहे, बी बियाणं मिळणार आहे, याच्या जीवावरती आम्ही आता नवीन दोन एकराचा फड लावतोय
टोमॅटोचा.
टोमॅटोचं
टोमॅटोचाच.
टोमॅटोचं
आणि हा फड चांगला आलाय म्हणून त्याच्याकडे जायची आमची परत इच्छा झाली.
म्हणजे विश्वासार्हता वाढली तुमची.
हा बस विश्वासार्हता वाढली आमची, सगळ्यात महत्त्वाचं ते.
म्हणजे किती वातावरण एवढं फेल आहे आता,
तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी अं, म्हणजे अं, जात असाल, पूर्ण महाराष्ट्रभर तुमचा दौरा होत असेल, तर ramaagrotech सारखी जर कंपनी शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून जर उतरली तर त्याबद्दल अं, काय सांगताल शेतकऱ्यांसंदर्भात किंवा आता जी व्यापार?
शेतीला परवडणार.
आता जर तसं जर पाहिलं तर आता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून, एक समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जाणं होतं. अनेक शेतकरी ओरडत असतात, प्रत्येकाची परिस्थिती सांगितली जाते. मग आता जास्तीत जास्त करून आम्ही टोमॅटो जे कांदा आहेत यांची भेट घेतल्यानंतर टोमॅटोवाले म्हणतात, महाराज हे बाकीची औषधं वापरून आता काहीही परवडत नाही, पूर्ण नुकसानीमध्ये चालू आहे. कीड तरी होते, आळी तरी पडते, परत तो खालचा हा काय करप्या पण येतोय आणि आवरत नाही, म्हणून नुकसान परत नफ्यामध्ये येतच नाहीत.
करप्या.
मग अशी परिस्थिती आहे की आत्ताच्या या काळामध्ये एक साधारणतः जवळपासच्या गावामध्ये जर पाहिलं तर रामा ॲग्रोटेकचे जे काही आता औषधं आलेली आहेत बाजारामध्ये, ह्या औषधांनी खरोखर आता शेतकरी प्रगतीच्या दिशेने जाणार. म्हणजे जे आत्तापर्यंत कर्जबाजारी होत होते, आता शेतकरी या रामा ॲग्रोटेकच्या जी औषधं आपल्याला मिळणार आहे याच्या माध्यमातून शंभर नाही एक हजार एक टक्के शेतकऱ्यांचं भलं होणार आहे. आणि माझी विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचे जे काही आपल्याला औषधं मिळणार आहेत, खते मिळणार आहेत, ती आपण सर्वांनी घ्या आणि अशा प्रकारचा फळ आपण आपल्या शेतामध्ये उभा करा आणि आपल्याला असणारे ही कर्जबाजारी पण आपलं संपून जाईल.
उत्पादने,
याच्याकरता सर्वांनी सर्व सर्व शेतकऱ्यांना माझी या माध्यमातून विनंती आहे की आपण रामा ॲग्रोटेकचं जे औषध आहेत ती आपण वापरायचं प्रयत्न करा आणि त्याचा सर्वांनी चांगल्या प्रकारे चांगल्या कृषी असणाऱ्या त्या दुकानामधून ही औषधं घ्या, ही विनंती मी तुम्हाला करतो.
मार्गदर्शक
आता.
एक सर्वांना विनंती आहे की मी सांगणारा मी धोत्रे महाराज आहे, आत्तापर्यंत सर्वांना माझा परिचय आहे, आपण सर्वांनी पाहिलं आहे, एक व वाक्यही खोटं बोलणार नाही. एवढ्या पावसामध्ये इतका सुंदर फळ येणं कोणालाही शक्य नाही, कारण आजची तारीख किती आहे तर आजची तारीख आहे नऊ आठ ऑक्टोबर आणि आजच्या ऑक्टोबरच्या या कालखंडामध्ये अशा प्रकारचं उत्पन्न, अशा प्रकारचा शेंडा, अशा प्रकारचा फुटवा, फुलं, फळं हे सर्व जर पाहिलं तर कोणालाही असं वाटणार नाही की रामा ॲग्रोटेक ही कमी आहे, परिपूर्ण आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काहीही न पाहता रामा ॲग्रोटेकची जी काही उत्पादने आहेत ती आपण घ्या आणि आपली शेतकरी शेती अतिशय सुंदर फुलवा, अशी आपणा सर्वांना विनंती आहे.
उत्पादने.
आज आपण या प्लॉटचं जे सेटिंग पिरियडमधली अवस्था आहे ती आपण बघितलेली. आता हा आपला सेटिंग पिरियडमधला पहिला व्हिडिओ आहे आणि आपण नंतरनं ज्यावेळेस हा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल त्यावेळेस आपण नक्कीच ह्या प्लॉटमध्ये दुसरा व्हिडिओ तयार करणार आहे. हार्वेस्टिंगमध्ये मालाची क्वालिटी असेल, चमक असेल, शायनिंग असेल किंवा ॲव्हरेज असेल याच्याबद्दल आपण ते बोलणार आहेत.
बरं,
तर शेतकरी मित्रांना मी धन्यवाद मानतो की तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेक परिवारामध्ये येऊन तुम्ही आम आमचं प्रॉडक्ट वापरलं आणि रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टवरती विश्वास ठेवून, जैविकरित्या प्रॉडक्ट जे आहे याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही प्रॉडक्ट वापरलं, तर त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण रामकृष्ण राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.